तर अशा प्रकारचं कारलं पाहू शकता, RN variety, 240 रुपये कॅरेट. 328 रुपये. दादा, व्हेरायटी कोणती होई? ओ, व्हेरायटी कोणती?
काय रेट नाही, 330.
328. RN आहे का? रुशन. रुशन. अशा प्रकारचं कारलं पाहू शकता मित्रांनो, 328 रुपये कॅरेट, 14 किलो वजन. 328, 328 गेलं. रुशन ना?
328 रुपये गेले.
हां, आपले ते भाऊ नाही आले का?
नाही, आज नाही आले ते, उद्या राहील त्यांचं थोडा. आज शनिवारमुळं थोडंसं 5-50 नाही का जास्त.
उद्या घेऊ. तुमचं नाही? किती कॅरेट आणले आज?
आज 65 कॅरेट आणले.
रुशन व्हेरायटी. काय भाव गेला?
365.
65. 365 पण गेलेला आहे. कुठले गाव कोणतं आपलं?
अकराळे.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद. 365 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, रुशन व्हेरायटी. रुशन ना दादा? हां, रुशनच आहे. 14 किलो वजन.
हॅलो.
392 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, रुशन व्हेरायटी, 392 रुपये कॅरेट, 14 किलो वजन. माऊली, व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी कोणती आहे?
सागर आहे, सागर.
400.
492.
अच्छा, 92, 492. धन्यवाद. 492 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारची सागर काकडी पाहू शकता.
550 गेली यांची.
आज शनिवार असल्यामुळे बाजारभाव थोडे कमी आहेत. तुमची 550. ठीक आहे. 492 रुपये कॅरेट सागर काकडी. गाव कोणतं आपलं?
उमराळे खुर्द, दिंडोरी तालुका.
कुठलं गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी. सागर व्हेरायटी. अशा प्रकारची काकडी आणली. 525 गेली नाही? एकदम भारी. 525 रुपये कॅरेट अशा प्रकार माल पाहू शकता, सागर काकडी, 20 किलो वजन. शनिवार असल्यामुळे बाजारभाव कमी आहे ना आज? शनिवार आहे ना, बाजारभाव कमी आहे आज. आता परत वाढेल सोमवारी.
हा, सोमवार.
धन्यवाद. 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, अर्पिता व्हेरायटी, 550 रुपये कॅरेट.
अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो, 360 रुपये कॅरेट. नागा व्हेरायटी 360 रुपये कॅरेट, 14 किलो वजन.
आणि
किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले? 416 गेला. नागा व्हेरायटी ना? 416 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, नागा व्हेरायटी. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं?
कोकणगाव.
कोकण. 15 किलो वजन, भरती कमी आहे. अशा प्रकारचा दोडका पाहू शकतो मित्रांनो, 580 रुपये कॅरेट. नामधारीचा दोडका आहे, दादाना आणलेला आहे. 580 रुपये कॅरेट, 14 किलो वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, 387 रुपये कॅरेट.
13 जाळ्यांचं लिहिलं.
वनिताचं गिलका आहे, 13 किलो वजन, 387 रुपये कॅरेट गिलके. काय भाव गेलाय गिलकं? काय भाव गेला दादा?
570 रुपये.
हे 570 गेलं ना?
हे वक्कल 570 रुपये आहे.
कोणती व्हेरायटी, वनिता का? अच्छा, अशा प्रकारचा माल केलेला, 570 रुपये कॅरेट, 14 किलो वजन. कुठले गाव कोणतं आपलं?
अंबाजिंदरी.
अच्छा, एकाच गावचे का? आणि हे काय भाव गेला?
425.
425. ठीक आहे, धन्यवाद दादा. 425 रुपये कॅरेट वनिता व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकतो दादा.
13 कॅरेट.
13 कॅरेट. अच्छा, चांगला आहे.
शेतकरी
हा,
कॅन्सल आहे जागेवर आज आहे ना सांग.
310 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गावठी वांगे,
5-10 मिनिटं मी देतो ना लोटून. हा की म्हणा जागेवर सांग. हे बघ, पूर्ण मार्केट फिरून आल्यावर कोणी घेणार नाही मग.
लेबलची नाही गरज, काय हरकत नाही. गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, गावठी वांगे किती आणले आज?
गावठी वांगे 8 जाळ्या ना?
8 कॅरेट, 15 कॅरेट आणले पूर्ण.
15 15.
कोणती गावठी वांगे? सुपर गौरव आहे काही? कुठले गाव कोणतं आपलं?
दिंडोरी.
दिंडोरीचे आहात. ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेला सांगा ना आम्हाला.
340.
340 रुपये कॅरेट. ठीक आहे, धन्यवाद. 15 किलो वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता, 340 रुपये कॅरेट.
मुलाखत घ्यायचे का?
मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे पाहू शकता, 375 रुपये कॅरेट, 375 रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारचं वांग गेलेलं आहे 450 रुपये कॅरेट. 450 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं वांग केलेलं आहे 511 रुपये कॅरेट. मेघना 511 रुपये कॅरेट. 240 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं बाराटोक वांग पाहू शकता, 12 किलो वजन, 240. अशा प्रकारचं बाराटोक वांग पाहू शकता मित्रांनो, 310 रुपये कॅरेट. 310 गेलं ना बाबा? 310 ना? 310 रुपये कॅरेट बाराटोक वांगे.
काही नाही, मीडियाला टाकावं लागत त्यांना.
387 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. दादा बारटोक आहे काय? दादा बारटोक आहे का गेला नाही? कोणता आहे? बारटोक आहे. 387 गेलं. एकदम भारी. 387 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, बारटोक वांगे. मित्रांनो, अशा प्रकारचं गॅलम भरता पाहू शकता, 330 रुपये कॅरेट. दादा जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज? आलो 330 रुपये कॅरेट. हायेस्ट आहे 320 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, गॅलम भरता 12 किलो वजन. मित्रांनो, आजचे शिमला मिरचीचे बाजारभाव झालेले आहेत 600 ते 850 रुपये कॅरेट, 10 किलो वजन, जसा माल तसा भाव. अशा प्रकारचं लांबडी वांग पाहू शकतो मित्रांनो, 345 रुपये कॅरेट, 345 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता, 391 रुपये कॅरेट लांबडी वांगे, 391 रुपये कॅरेट.
मागे करायचं का करून घ्या. किती कॅरेट आणले सांगा? 368 गेले ना? एकदम भारी. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
थेरगाव, निफाड.
तालुका निफाडच्या. धन्यवाद. निर्मल 48 व्हेरायटी मित्रांनो, 368 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तरी चला चांगला गेला, धन्यवाद. हा काय भाव गेला? हा 375. चांगली. कोणती व्हेरायटी दादा ही? वरद आहे ना? ओके, वरद व्हेरायटी 375 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. आज शनिवार असल्यामुळे बाजारभाव कुठपर्यंत मिळाले?
30-40 पर्यंत.
आज आहे का? ठीक आहे, धन्यवाद. आणि हलके माल
हलके माल 300 350 रुपये आहे.
बंधूलाच माहिती.
आज किती कॅरेट आणले दादा?
27 कॅरेट आहे.
27 कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
दीक्षी.
हा,
दीक्षी, निफाड.
तालुका निफाडच्या. 517 गेले.
517.
कलर एकदम भारी आहे याला. 517 रुपये कॅरेट. हिरवागार कलर आहे. 331 रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
बरोबर, तो गाडीला हँडल करतो.
हा काय घे भाऊ. व्हेरायटी कोणती दादा? 473 आहे काही? मामा काय भाव दिला हो? काय भाव दिला? नमस्कार, काय भाव गेली?
350.
कोणती व्हेरायटी? 60. दादा कोणती व्हेरायटी?
473.
एकदम भारी गेली असं. चला, हा भारी.
लय क्वालिटी.
500 गेले आमच्या भाऊची.
531 ना?
531 गेली.
हा छान.
दररोज पाहिलं हॅलो मार्केट.
दादा भेंडी कशी दिली हो? हा 450. 450 रुपये कॅरेट भेंडी, 13 किलो वजन. 450 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा आर्यमान आहे काही? कोणती? 450 रुपये कॅरेट.
ए भाऊ, काय भाव द्यायचं शेवट?
450. 450.